Good. खर तर गेल्या दोन अडीच वर्षापूर्वी एस सी बीने चौकशी सुरू केली होती त्यावेळी आम्ही योग्य पद्धतीने त्या चौकशीला माहिती दिली होती त्यावेळी आमचे जबाब पण घेण्यात आले होते आणि आमच्याकडे जी उपलब्धता गेले वीस वर्षापूर्वीपासून माहिती माहिती त्याप्रमाणे जी होती ती आम्ही दिलेली आहे कंपनीने नाव मालमत्ता आहे ती पण दिलेली आहे परंतु आज त्यांनी एकदा त्याच्या फॉर्मॅटमध्ये माहिती मागवली ती फॉर्मॅटमध्ये माहिती आम्ही भरून आणलेली आहे त्याचबरोबर वर्षात जे काही व्यवहार असतो तर एकोणीसशे शहाण्णवपासून इन्कम भरतोय आणि गेले कॅमेरा माझा हजार विधानसभेच्या निवडणुका मी लढवलेल्या आहेत आणि त्यावेळीसुद्धा मी माहिती माझ्या प्रतिज्ञापत्रात दिलेली आहे त्यानंतर इन्कम टॅक्समध्ये सुद्धा सातत्याने माहिती दिलेली आहे आणि कुठली फुटली तर ए सी बीची एचीकडे चौकशी होत असताना ए सी बी असल्या ती चौकशी होऊ शकते परंतु इन्कम टॅक्स हे त्यातले निष्ठा नसतात आणि त्यांनीसुद्धा माझी दोन वर्ष दोन दास कोटींनी केलेले आहेत आणि त्यामुळे अशा सगळ्या फाईल मी त्यांना घेऊन दाखवलेले आहेत परंतु एखाद्या त्यांना चौकशीसाठी दबाव आणायचा किंवा त्रास द्यायचा असेल तर त्यांना आपण काय शकत नाही परंतु त्यांना जे जे सगळं लागेल ते ते सगळं मी करणार आहे आणि मी आता त्यांच्याकडे हजर होईल त्यांना जी माहिती दिली त्याच्याविषयी वेगळी काय माहिती असेल तर तीसुद्धा त्यांना देणार आहे इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये चौकशीचा फेरा जो आहे तो थांबला होता आणि आता इलेक्शननंतर निर्णय हा चौकशीचा शिबिरा चालू झाला आहे नेमकं काय म्हणतं याच्यामध्ये नाही खरं तर चौकशी आम्ही जी दिली आहे जी प्रॉपर्टी दिली आहे किंवा दिली चौकशी करा पुरेशी होती परंतु काय राजकीय दबाव असेल किंवा त्यांना काहीतरी वेगळी माहिती पाहिजे असेल म्हणून त्याने पुन्हा मागितलेले आहे तर त्यांना पूर्ण सहकार करण्याचं पहिल्यापासून धोरण ठरवलं आहे ते आम्ही करणार आहोत दबाव किंवा दबाव शिवसेने घेण्याखाली दबाव असू शकतो नाही नाही असं काय मला कोणी कुठे आपण सांगितलं नाही परंतु दबाव राजकीय दबाव असल्यामुळे अशा चौकशीवर असाल कारण आपण बघित असाल की एखाद्या ज्या ज्या लोकांचे चौकशी झाल्या आहेत ते लोक त्यांच्यात गेल्यानंतर ते चौकशा ॲटोमॅटिक बंद झाल्या आहेत सुद्धा बंद झालेलं आणि त्यामुळे पण मी काय त्याच्या लढा लिट करणार नाही मी माझी जी माहिती आहे ती योग्य पद्धतीने देईन आणि माझा संतोष लढा हा सुरूच राहील तर तुमच्यासोबतच राजन सावी याची पण चौकशी सुरू होती तर राजन साळी शिवसेनेत किंवा भाजप भाजप त्यांच्याबद्दल दोन लढाई पाहायला मिळते एरवी तुमच्यासोबत तुमच्या जेव्हा चौकशी झाली ती तेव्हा राजन साळवी तुमच्यासोबत होते आता ही लढाई मला एकट्यानेच लढायची आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये याच ती जी लढाई असेल ती मी लढेल कोण माझं आणि कोण नसेल त्यामध्ये काही मोठा फरक पडणार नाही परंतु चौकशीला योग्य पद्धतीने माहिती देण्याचं काम मी निश्चित करेन मी सर फॅमिल तुमच्या मिसेसला देखील बोलवलेलं आहे त्यापूर्वी देखील चौकशी देखील पहिल्यांदा येत होतं नाही नाही त्या एकदा आलेल्या आहेत त्यांनी माहिती दिली होती आता पुन्हा माहिती मागितली असते तर त्यांना ती माहिती देतील त्या पण त्याच पद्धतीने अमक्या आहेत त्या पण त्यामुळे आम्ही चौकशीला समोरे जातील आणि योग्य पद्धतीने माहिती देतील तुम्ही म्हटलं की यापूर्वी माहिती दिलेली आहे पण पुन्हाही वेगळा फॉर्मॅट दिला त्यामध्ये माहिती मिळते तफावत आहे वेगळे प्रश्न आहेत की सेम गोष्टीच आहे नाही त्यांना आता माझ्यामध्ये इथले अधिकारी सुद्धा बदललेले आहेत त्यामुळे त्यांना काय वेगळी माहिती माहिती पाहिजे असेल त्यामुळे त्या पद्धतीने सुद्धा माहिती आम्ही देऊ